सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गाव. इथे राहणारी साधना धोंडीराम भोसले. 12वीच्या वर्गात शिकणारी एक हुशार, अभ्यासू मुलगी. तिचं एक स्वप्न होतं, डॉक्टर बनायचं. 10वीत तिने 92.60% गुण मिळवून गावात कौतुकाची धनी बनली होती. घरात सर्वांचं लक्ष तिच्याकडेच. तिचे वडील धोंडीराम भोसले एक माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक. घरात शिस्त, अभ्यास आणि यश यांचं मोठं मोल होतं. परंतु काही दिवसांपूर्वी नीटच्या सराव परीक्षेचा निकाल आला. साधनाचे गुण अपेक्षेपेक्षा खूपच कमी होते. रात्री जेवणानंतर वडिलांनी तिला बोलावलं. साधना, नीटच्या सराव परीक्षेत एवढे कमी गुण कसे? असं चाललं तर डॉक्टर बनायचं स्वप्न अपूर्णच राहील. वडिलांच्या स्वरात नाराजी स्पष्ट होती. साधनाने नजर झुकवत उत्तर दिलं आणि तिच्या मनात दडलेला राग शेवटी बाहेर आला. तुमच्यासुद्धा लहानपणी फारसे गुण नव्हतेच ना? तुम्ही कुठे कलेक्टर झालात? हे ऐकताच वडील धोंडीराम भोसले यांचा राग अनावर झाला. ते धावतच गेले आणि जात्याच्या लाकडी खुंट्याने साधनावर वार करू लागले. ती रडत होती, हात जोडत होती, बाबा, माफ करा. पण रागाचे वादळ थांबत नव्हते. आईने मध्ये होऊन तिला वाचवण्याचा प्रयत्न केला. बस करा हो, मुलगी आहे ती, चुका होतात ना. पण आईचं म्हणणं ऐकण्याच्या मन स्थितीत ते नव्हते. सकाळ झाली. धोंडीराम भोसले योग दिनाच्या कार्यक्रमासाठी शाळेत निघून गेले आणि साधना ती शुद्ध हरपून पडलेली होती. दुपारी जेव्हा ते परत आले, तेव्हा साधना बेशुद्धावस्थेत दिसली. घाबरलेले धोंडीराम तिला उचलून घेऊन तातडीने सांगलीच्या रुग्णालयात पोचले. डॉक्टरांना त्यांनी सांगितलं, बाथरूममध्ये पाय घसरून पडली. डॉक्टरांनी तपासणी केली, पण त्याआधीच साधनाचा मृत्यू झाला होता. पोस्टमार्टेम रिपोर्ट आल्यानंतर सत्य बाहेर आलं. संपूर्ण शरीरावर मारहाणीच्या खुणा होत्या, जुन्या आणि ताज्या दोन्ही. आईच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि शेवटी शिक्षक असलेल्या वडील धोंडीराम भोसले यांना अटक करण्यात आली. या घटनेने संपूर्ण गाव हादरून गेला आहे. हे एक दुःखद उदाहरण आहे की आपल्या अपेक्षा, राग आणि अपयशाचा भार एखाद्या मुलाच्या जीवावर कसा उमटतो. अजून अशाच सत्य घटनांवर आधारित व्हिडिओसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.